झाडीला वाडा टाकला सडा, आली बाय रांगोळी काढून, आली बाय रांगोळी काढून, उठाना देवा सकाळ झाली करा आंघोळ. आता इकडं बाजरीच्या वावरात कणस झाकून ठेवलेली ते उगाडतो या. आजच्याला हे भरून कणस घरी न्यायच्यात आहे. तर लवकर सकाळच्या पारे आलोय आम्ही वावरात. दीपा पण आली माझ्या बरं. आता या कणसाला कागद काढायचा आणि थोडीशी राहिलेली क बाजरी खुडायची राहिली या, तर आधी कणस उघडून मग खुडून घेणार आहे. तवर वारं पेत्यान कणस. आता हे कागद म्हणजे असा दैवार संध्याकाळचं किंवा आतमध्ये पाजार तो बी रात्रभर कागद ठेवलेला वाला झालाय आतनं, त्याच्यामुळं मग आपलं लवकर हे उघडायचं. आता उघडली आम्ही. आता दुपारच्या पुढं ही कणसं भरून न्यायच्यात आहे. दुपारपर्यंत आमचं खोडायचं होय. निम्म वावर अजून खोडायचं राहिलं या. तिकडं बी एक असाच मुडा आहे आणि असा कागद ओला होतो रात्रभर, त्याच्यामुळं मग लवकर आपलं सकाळच्या पारी येऊन त्याच्यावलं झाकण काढायला लागतं, कारण आतमध्ये पाजारली की कणसं पण साधाळत्यात, मग त्या वरच्या गरमीने आतमध्ये कागदाला पाजर येऊ सुटतो. आता तिकडचा मुडा उघडून आलो आणि हिथला मुडा झाकलेला हे उघडतोय आता, कारण या अशा वरनं पेंड्या वेंड्या टाकायला लागत्यात, कारण रात्रीचं वारं बिरं आल्याच्या नंतर कागद उडायची भीती असते. त्याच्यामुळं मग हे तर थोडीशीच कणसं येतं. अजून इकडचं अर्ध वावर हे खोडायचंच राहिलंय अख्खं इथून तिथून. तर आजच्याला हे खोडून घेणार आहे आम्ही आणि मग शेवटच होईना आज म्हणायचं. आज वाज लवकरच आलो दीपा आम्ही. दीपा काढ मस्त असं दाजी म्हणाले आम्ही मुडं उघडून आता वाळत्यात. दाजी बाजी चाललंय खोडायचं आणि ते पण आल्यात आहे, दाजी बी आल्यात आहे. दाजी गेल्यात वरती त्या कणसा का येडा मारायला जरा पांगवायला. पोरं आल्यात या. काल थोडीशी कणसं खोडून अशी आळाशाव टाकली होती, तर पोरांचं चाललंय भरायचं आणि त्यांचं चाललंय जरा बांधायचं. आता हे सरमाड गाया गुरांना सगळं बांधून न्यायचंय, कारण पाऊस आला तर भिजलं तर सरमाडाचा नाश होतो आणि नाही भिजल्याच्या नंतर सार सरमाड म्हणजे पांढरं शिपत राहतं. संग्राम आणि दादूचं चाललंय भरायचं. मग संग्राम काय चाललंय?
भरायचं.
भरून मग कुठं टाकायचं?
हा दिगाव ना बरा उरका पाटापाट. थोडं थोडं तुम्हाला उचलं ना असं न्या दादू, उचलं ना असं बरं. तुमचं काय चाललंय नेमकं?
आमचं चाललं नाही सरमड बांधून घ्यायचं आळ्याव.
आळ्याव ना
हम्म त्याचे पासाची पड घ्यायची आणि बांधायचं.
हम्म. आळा येतोय ना?
लय भारी येते.
सरमड चांगलं आहे ना आळ्यासारखं.
हम्म असं दो आवळून घ्यायला लागते पॅक.
त्याला थोडस वाळून बी द्यायला लागतंय नाही होय?
चिबाट झालं पण
आणि लय वाळलं की ते बी कडा कडा मोडतं मग.
बरोबर आळा येतो त्याचा. आज पीठ खाली आणली तरी फुटत नाही.
आणि पेंडी खरं तर खालीच हाणायला लागते नाही होय?
हा
तरच मग एकसारखे चिपाड जुळत्यात.
आता हे गाया गुरासाठी आपलं बरं आहे.
मग काय
गाय आहेत ना आपले,
आला होय टाकून. चांगली पोरं काम करतात
चिपड अशी बारीक घ्यायला लागते ते.
हा.
काय काय पोर
बाकीचे आले नाही काय अजून?
काय काय आता मेंढरा जायचे ते.
जायच्यात होय. दाजीचा नंबर आहे काय आज मीडिया?
आता आजीचा नंबर हे आणि पुढची रात जायचं.
पाताळ चिपाड घ्यायला लागतंय ना?
हा पाताळ एकदम असं पॅक वडायला लागते खाली. आधी खाली जोरात पॅक करायचं, नंतर असं डायरेक्ट दुरीच होती डायरेक्ट वळल्यागत पहिले.
हा हवा
ते नंतर जर असं हाणलं या करता मागं पुढं असं चिपड सरळ होते.
ट्रॅक्टरला वाट करायची नाही, सर म्हणजे आकच बांधायचंय बघ.
लय भारी सरमाड आहे.
चला घेऊ का खुडून मग मी?
हा
दाजीबंदी पण तिकडं खुडत्यात याला. मी बी जरा
तू लय भारी होती पण.
हा दाजीबा दीपा आणि मी आम्ही तिघं बी लवकरच.
मी आलो मागून पाणी घेऊन, मयूर आणि संग्राम दोघं.
गायांना जरा मका आणली, त्या मकामध्ये कणस होती मकाची, तर ती आणली जरा, म्हणलं बाजारला होत्या मस्त पोरांना आपली पार्टी बनवायला.
असं ना रानात.
हा रानातला तर मस्त अशी बाजून आता खाणारे थोड्या वेळाने, आता लगेच नाही, नाही तर मग आता नाही टाइम गावला लवकर तर मग दुपारना बाजणार आहे. आता सकाळच्या पारी जरा काम करून घेणार आहे, कारण सकाळचं काम आख्या इळाचं काम होत नाही, तेवढं सकाळचं काम होतं. दाजीला त्या तिथं लिंबाचं झाड आहे, लिंब आणाय सांगाय पाहिजे दोन कणसासाठी. होय दाजीबा? दाजीबाला माझ्या लय हाते, माझ्या दीपाला पण हाते. दीपा तेवढी खुडली होय तू? चल दे येरा मला, तू टाक. हा
आता सुला मागून गाया घेऊन येईल थोड्या वेळाने आणि भाकर घेऊन येईल.
तर तुला जेवण घेऊन यायचे आता.
हा ना. आणि गाया गायन भाकर संगतच घेऊन यायला लागेल.
नाही गाया दाजी आणलेत ना वाटतं दाजीने.
आणली आहे का?
हा मी गायाला खाया टाकून ते कधी मकाची कणसं नाही आणले.
असं होय.
हा गायात बांधल्या तिथं आणून
कोण कोणी का कोणी कंचं काम केलं हे पण मिळणार नाही आम्हाला. फक्त जे जे हातात पडेल त्याने ते काम काढायचं.
मग मका आणून टाकले बाय त्यांना आणि मग त्याची कणसं खुडून आणले ताई. म्हणलं पोरं बिरांना ना आपल्याला बी मला बी खाऊ वाटले ते कणसं बाजून.
असं ना?
हा लय दिवस झालं आणि मग टाइमच गावाना बाजून खायला. तर म्हणलं ह्या नादाने तरी आपले पोरांच्या नादाने तरी
हो. वावरात मग लय ठिकाणी मका आहे गायांसाठी केलेली.
पण कणसं बाजून खायला टाइम गावाना.
हा ना. हा.
काय झालं या माझ्या हातामुळं मला जास्त हे काम वावरातलं जमत नाही. खुरापणीचं असू नये असं म्हणजे काय दुसरं हे खोडायचं असू नये, बाजरी काढायचं असू नये, त्याच्यामुळं मी काढाय काय लय नव्हती. पण खोडायला मग असं वाटलं खोडाय थोडी तरी मदत करावं, कारण माझ्या हात जास्त साथ देत नाही. मग मामा ना आत्या दाजी मला हे काम करून देत नाहीत, कारण वाय जास्त त्या हाताला उरलोट काम झालं की ते दुखतो. कारण हाताचे माझ्या तीन ऑपरेशन आहेत खरं सांगायचं म्हणलं तर. त्याच्यामुळं आत्या मामा मला हे म्हणजे खुरापणीचं असं जास्त जडापीचं काम हे हाताने करून देत नाहीत. मग दुसरं बाकीचं सगळं काम करते, स्वयंपाक असू नये, पाणी काय असं ते झाड लोट काय नु बाय नु हे काम आपलं करायचं काना काना. आणि मग बाकीच्यांना हे वावरातलं काम खुरापणीचं असतं ते सुला त्या ते आपली ती करतात. खुरपं तर मी अजिबात हातातच घेत नाही, कारण खुरपून म्हणजे जास्त नेटाचं काम आहे. आणि दाजी पण मी तर सकाळी लवकर आठ वाजल्यापासून सुरुवात केली या. तर आख खुडून झालं आणि बाकीचं यांनी गडीभर बांधलं, पण एक वावर बांधलं ना हो,
शेतकऱ्याचं कसं होतं आजकाल नाही का, आपण शेतकऱ्याच्या इथं घरी आपण शेतकऱ्याच्या शेतात मेंढरा बसायला जातो आणि ते म्हणते शेतीच परवडत नाही.
त्यामुळे यंदा शेत लावलाच नाही ना.
हा यंदा शेत लावायचं नाही. पण ते शेतामध्ये जर स्वतः शेतकऱ्याने काम केलं तर शेती का परवडणार? शेती परवडणार. कारण सगळ्या घरच्या म्हणजे बायांनी पोरांनी सगळ्या माणसांनी जर काम केलं शेतीतलं तर शेती हे परवडणार आहे. आणि शेतीशी आपल्याला सर्व काय देत असते. काळ्या आईची जर सेवा केली तर आपल्याला नक्की ती वव देते.
हा खायला मग मेवा भेटल.
<laughs> तिची सेवा केली तर आपल्याला मेवा खायला भेटतो.
आता कणस खुडून झाली सगळी, खुडून ठेवलेली वाहून पण आणली. आणि आता चालले जरा मकाची कणस आहेत ती बाजायच्यात. मगाशी सरपण आणलं होतं जाऊन मी त्या तिकडं पड्याला आपल्या त्या खा लागल्या वावरात, चांगलं बारीक बारीक मोडून तोडून आणलं काट्याचं आहे बाबळीचं. आणि त्याची मस्त अशी कणस सोलून आता बाजायच्यात. त्याच्यामुळं जरा हे सरपणाला हार पाडायला जागा करते.
आता बाजरी काढून खोडून सगळी झाली. आता इथं मुड्यावर टाकेल त्याने. आता इथून टॉयलेट भरून हे घराकडे ने न्यायची. तर आता आम्हाला हे सरमाड बांधून घ्यायचं या.
तर बाणाने सकाळी मकाची कणस आणली होती.
गायांना मका टाकली आणि मग त्याची कणस आणली काढून, बाहेर दिसली मला गोड गोड.
हा
मग म्हणलं जरा बाजून खायला तरी न्यावं आपलं, उराकलं लवकर तर फात्यात खायला. आता उराकलं म्हणून नाही तर नसतं उराकलं तर मग बी नसतं जमत.
सरपण पण अगदी मस्तपैकी आणले बाणाने.
आणलंय म्हणलं आता ते हार पाडायला लागतो ना त्याला चांगला.
इथं ऊसाच्या पडायला एक दुसरं वावर आहे आणि तिथं ते डाळलेले गेलं साली बाबळीची लाकडं, लिंबाची लाकडं, तिथनं बाणाने जाऊन सरपण आणलं.
त्याची लाकडं.
सगळे सावधच आली बाणाय, सावध आहे सगळे.
हम्म. अहो त्या त्या हुरड्याला काडी आणलेली होती, हाय का नाही का राहिली घरी?
मोबाईलचं घर का काय?
हो म्हणून गेले, म्हणून गेले.
हा <laughs> हा मोबाईलचं घर ना कोकणात गेले बनवलं होतं ना का बाणाय दसऱ्या टायमाला.
ए दीपा, आव आव आता कशी काय पेटतंय काय जाण, वारं सुटलं तर नाही पेटायचं बाया. पेटलं.
ते आता पेटले की लगेच जोरात बट्टी लावली बाणाने.
आता हे सरपण म्हणजे आख त्याच्यावर घालणार आहे मी, आणि एकदा त्याचा हार पाडून घेणार आहे किंवा हार पडस तोवर कंस सोलून घेणार आहे इकडं, त्याच वरच सालट काढून.
मी जरा पाणी घेऊन येऊ का?
तुम्ही जा पाणी घेऊन या.
तोपर्यंत हार पडून पाणी पण संपून गेलं.
हो ना,
सकाळी मग आणलं होतं जार, तर ते पाणी पिते माणूस, पोरं इथं.
मग काय आता हे पडदं म्हणजे एका पडद्यात बारा पडदा आहेत ह्याला, एका कणसाला कसा निघतोय दाना.
एक नंबरच आहे कंस, एकदम गावठी कंस आहे.
हो ना, बटीत म्हणलं मस्त हार पडलाय. आता जेवढी बसते तेवढी त्याच्यात कणस टाकायची.
मस्त बाकी सोडून घेतली आम्ही येतो
हा ही वरच राहू दे आता, बारकी बारकी टाकल्या. हो लय बसतंय जोरात. हाय म्हणलं जोरात लागते या.
हा ना.
हा
ते खंडाळ्याला जी कंस बसतात ते नुसते हरावलीच असते ना,
हा ती म्हणजे त्यांचं ते हे काय असं हा असत्यात असत्यात.
किंवा काय काय शिजवून पण असतात, गरम पाण्यामध्ये शिजवायचे.
हा अजून अजून बरीच राहिल्यात आता, सगळी काय बसायची नाही, बट्टी बाज मोठी करायला पाहिजे होती ना.
अलीकडे अलीकडच्या लाव
लावते ना सगळ्या
दादू कंस असे कधी घालते का?
हारामुळं
हा
खात्यात किती का मकर ती कंस म्हणजे गाया गुरांना आणलेली
अंगा उडल बघ.
लगेच पलटायची त्यांना.
आता बापू पण हजेरी लावली बापूने. कसं लय मस्त बाकी दिसते रे.
हवा ना.
काम हारावर बाजलीच कस कणसले.
हा?
पण लिंबू घ्या का आपण? हाय लिंबू,
दादू दे रे लिंबू इकडं.
लिंबू कुठे
मी सांगायला व्यवस्थित लावून देते, शिस्तीत घ्या.
माझं हे
काय
सांगणार नाही पण ते आपलं कंच तरी हेरून ठेवलंय ना वाटतं.
माझं हे माझं हे
बापून हेरलं का नाही कोणा ते आपलं?
दाजी मला बी चांगलंच बघून देणार मी.
माझं हे
त्यांनी नाही हिरलं तरी मी हिरून देणार ना त्यांना.
हा ना,
मग
माझं हे
मस्त बाकी लिंबू पण आणले या.
लिंबू
माझ्या बागात नाही एक ताजं ताजं लिंबू आणलं.
हम्म
विकत आणले.
दादूची बाजूलाच नाही.
बाणाई सगळं तयारीतच आली होती ना.
हा संग्राम तुला कंच
मला हे पाहिजे. मला ते
शेव आहे, शेव आहे.
नाही मला हे हा.
हे संग्रामला का?
हम्म.
मला हे पाहिजे आहे खूप चांगलं बाजू.
<laughs>
मग मला ते
मस्त दादा पडायला लागला तर तर हे बासतंय गरम गरम आहे.
हा
दोन
<laughs>
पहिले पाहिजे.
वर लिंबू पिळून आहे वाटतं ना.
हा लिंबू पिळून आहे.
बस बस.
थोडा मसाला पाहिजे होता चिमूटभर.
हा ना.
हा
या.
हे वय दादू. हा लय बासतंय लागा दादू तुझं तर लय ऊन आहे.
हा.
दादू तर लय गरम आहे.
<laughs> बापूला बापूने काय ते आपलं हे केलं का नाही कन्फर्म? होय.
दादा तुझं कधीच लय गरम लागा.
<laughs>
नको थांब चांगलं बघून देऊ दे देते चांगली. दाजी बघा एवढा काय.
पोरांनी आज काम पण लय केलं होतं, त्यामुळं पोरांना आज मस्त बाकी रानामध्ये खाया पण भेटलं, रानातला रानमेवा.
हा
<laughs>
निघाल लिंबू
दमर
लिंबू लावल्यामुळं कसं यायला लागते पोरांना
तू ना ग तुला
मस्त.
कंच मी पाराकलेला मग आपल्याला पाराकलेला की सुराने सुराने ध्यान ठेवलं.
असं ना.
हो ना.
मला कंच केलंय मला चेकिंग
चांगलं राजे.
पटीत नाही घ्यायचं ना असं खाया सुरुवात का
हम्म
बरं.
गरम गरमच भारी लागतात अगं, म्हणून ते काढले ना हारात बाहेर त्यांना.
बापू कसं काय? हा
तुला कसं काय?
मला दिला मला.
तर आता हे मस्त बाकी बांधून घ्यायचं चाललंय. आता जरा मक्काची कणसा मक्काच्या कणसावर ताव मारला आणि मग <laughs> तिकडं चाल तिकडं सुलाचं चाललंय बांधून, इकडं बांधायचं.
आता इकडं बाजरी ताव मार, आता बाजरीच्या पेंड्यावर ताव मारायला आलो.
आता मी पण बांधून घेतो. मगाशी काय पेंड्या बांधलीत आहे. तर हे म्हणजे उजव्या हातावर आळा आला पाहिजे. कसं काय बांधा येतोय आळा,
आता चांगलं आहे, अजून बांधाच्या मापात आहे ना ती
ते जरा चिबाट होऊन द्यायला लागतं. तर ते डाव्या हातावे आणि उजव्या हातावे
कणीशाच्या त्याला, त्यामुळे मग ते असं एखादं तोंड तिकडं आणि एखादं तोंड इकडं झालं यार,
असं करायला लागतंय ना. तर दोन्ही जर सुईची टाकली असती तर शेजव जमलं असतं.
मग शेजाव जमला.
त्यामुळे ती तिकडं बांधत चालली या सुला आणि इकडं चालली बाणाय बांधित. अगदी बाया सगळ्या कामामध्ये चलाक येतात. मेंढराचं असून या, शेतीचं असून या, गाया गुराचं किंवा शेतातलं खुरपायचं सगळं काम त्यांना मस्त बाकी येतं. अशा पेंड्या बांधून खाली टाकले त्या पाच सुंदा.
झाडीला वाडा टाकला सडा, आली बाय रांगोळी काढून, आली बाय रांगोळी काढून, उठाना देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठाना देवा सकाळ झाली करा आंघोळ.
आता ही संध्याकाळची धरपकड चालली हा. सुला बाणाय बापू बापू पण कडे आज शिकला बांधायला, त्याला शिकवला जरा बांधायला, तो पण बांधू लागला.
येत होता दाजीबाला पण एवढं जमत नव्हतं, लय दिवस झालं बांधलेला.
हा आळा चांगला आला पाहिजे. तर सरमाट घेतलं बांधून. आता आता जायचे घरी, गाया पण येतात, गाया घेऊन जायचे. आता इथून एक किलोमीटर लांब जायचे आपल्याला हाकी वस्तीवर.
अगं वावर आणलं,
अजून एक राहिले ना बरं,
विचारच नाही केला कोणता वावर असतो बर. आता एक त्या उंद्या उंद्याच्या पार गेलाच होईन एका
सकाळच्या पारगाला एक हाणायला लागला आता.
येऊ आता दोन चार जण एवढं.
आज म्हणजे आम्ही बाजरी खोडून एवढी बांधून घेतली दोन तुकडी.
घाम फुटला घाम.
हा ना
मग काय आता घुसलं ते मागच बघितलं काय,
हा ना, एकदा घुसल्या मागं बघायला नाही जायला लागत.
माग बघितल्यावर काम होत नाही. माग मोर बघायचं म्हणलं ना मग रेंगाळतं काम.
बापू आहे जरा नवीन चालक शिकत आहे, चांगलं घे बापू वाळा.
हा तरी जमतंय जमतंय, घ्या वर वर घेत चलायचं.
हा असा
मग तिसरा आला नेमका खसून खाली खसून खाली जाय.
डाव्या हातातला हलवायचाच नाही बापू, फक्त उजव्या हातातला फिरवायचा. कर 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 कर
हो द्या खसून. हा
घे उजव्या हातातला असा दाब जा घेऊ. जे बापू जरा ट्रेनिंग चालू आहे सध्या.
हा चालले चालले.
<laughs>
Thank you.
तर आता या पेंड्या टाकल्या त्या सगळ्या वर लागल्या बांधापासून आणले बांधित आम्ही.
आता तुम्ही एक जा का वय, तुम्ही एक जा का?
हा
आता आज न्यायचं होतं भरून पण जमलंच नाही.
<laughs> आता उद्या नेऊ.
आता उद्या भरायला यायचं आणि बांधायला यायचं.
खाल्ला लागलं राहिले बांधायचं, त्यातल्या दहा पाच पेंड्या बांधल्या त्या.
जा तुम्ही ते जा का जा का
आम्ही कंचा दाखवू, तुम्ही वर लागला दाखता का? त्यात गाया सोडा नाही का मोर
त्या पाण्याने कसं वर टाका दाजीबा.
जमिनी भांडी तर मला लय आपल्याकडे.
येते ना मी, येते तिकडे येतो आम्ही भांडी गोळा कराय.
इकडलं उरकून या तिकडं. <laughs> हा हा.
पांगल्याने कंस वर टाका, लय पांगल्या ते.
तर आता मुळं जागतो ना आम्ही, जातो घरी. आता उद्या कंस न्यायची, राहिल्या सारमाडा बांधून घ्यायचं, म्हणजे झालं काम आहे कुठलं म्हणायचं. आणि ते पण ट्रॅक्टरमध्ये हे पण भरून न्यायला लागलं घरी तिकडं, बरंच काम आहे अजून. तर आपला आजचा हेडिओ इथंच थांबवतो. आता भेटू पुढच्या हेडिओमध्ये. धन्यवाद.